दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. भगूर येथील वेताळबाबा रोड तुळसा लॉन समोरील रस्त्यावर पाईपलाईन दुरुस्तीसाठी खोदलेल्या खड्ड्यात एकाचा जागीच मृत्यू झालाय. भगूर नगर परिषदेच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे एका कुटुंबातील कर्त्या पुरुषाला आपला जीव गमवावा लागलाय. सदरील घटना ही शनिवार दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सातच्या सुमारास घडली आहे. या रोडवर पाण्याची पाईपलाईन गळत असल्याने या ठिकाणी दुरुस्तीसाठी भगूर नगर परिषदेच्या वतीने खड्डा खणण्यात आला होता. मात्र पाईपलाईन दुरुस्ती केल्यानंतर देखील खड्डा लागलीच बुजवण्यात आला. शनिवारी सायंकाळी सव्वा सहा ते सातच्या दरम्यान पाऊस सुरू असतानाच बाहेरून येत असताना या खड्ड्याचा अंदाज न आल्याने तसेच डोक्यावर हेल्मेट घालून जात असलेल्या चौवेचाळीस वर्षीय अमित उर्फ बंटी गाढवे या इसमाचा जागीच मृत्यू झालाय. स्थानिक नागरिकांनी त्यास दवाखान्यात दाखल केले, मात्र त्याचा जागेवरच मृत्यू झाला होता. अमित रामदास गाढवे हा आपल्या कुटुंबाचा एकमेव आधार होता. Nashik येथील गोळे कॉलनी येथील औषधांच्या दुकानात तो कामाला होता. त्याच्या मृत्यूपश्चात आई, वडील, तीन मुली असा परिवार आहे. सदर घटनेचा व्हिडिओ जवळील सोसायटीमधील कॅमेऱ्यात कैद झालाय. त्यानंतर सीसीटीव्ही फुटेज नागरिकांनी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर प्रसारित केले. या प्रकरणी भगूरमधील नागरिकांनी या घटनेस जबाबदार असलेल्या अधिकारी व पाणी पुरवठा कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मृत अमित गाढवे यांचे नातेवाईक व स्थानिक नागरिकांनी केली आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, भगूर.